दिनांक 10/5/24 रोजी स्मिता मोरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह बँक यांच्यावर गुन्हा दाखल होता आणि त्या तपास, त्याच्या अनुषंगाने तपास आर्थिक गुन्हा शाखा करत होती. आणि त्याच अनुषंगाने काही लोक ज्यांची नावे आहेत केदारनाथ रमणजी बुधवंत, वय 65 वर्ष, दिलीप ज्ञानदेव जायभाये आणि राधाबाई परमेश्वर मोरे यांनी पण न्यायालयाला विनंती केल्याने न्यायालयाने 156(3) नुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेशित केलेले आहे. त्याप्रमाणे पोलीस स्टेशन येथे 94/2025, 95/2025 आणि 96/2025 अंतर्गत 468, 471, त्याचप्रमाणे इतर भादवीची कलम आणि सहकलम 3, 4, 5 वित्तीय संस्थांमधील हित संबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 या कलमा कायद्याप्रमाणे 3 वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास चालू आहे.